काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी जाहीर केलं आहे की मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंबरोबर काँग्रेस जाणार नाही. एक प्रकारे काँग्रेस ठाकरे बंधूंशी फारकत घेत असल्याची ही जाहीर घोषणा आहे. ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची भावना होती असं यापूर्वीच आपल्याला काँग्रेस नेते, काँग्रेसचे प्रवक्ते भाई जगताप यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. राज ठाकरे यांच्याबरोबर जाण्याची गोष्ट सोडाच, आम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबतही जाणार नाही असं भाई जगताप काही दिवसापूर्वी जाहीरपणे म्हणाले होते आणि त्यावर वादही निर्माण झाला होता. पण आज विजय वडेट्टीवार त्याच्या एक पाऊल पुढे गेलेले आहेत, कारण भाई जगताप यांनी पत्रकारांशी बातचीत केल्यानंतर वर्षा गायकवाड यांनी थोडंसं त्यावर पाणी ओतलं होतं. वर्षा गायकवाड यांनी असं सांगितलं होतं की काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांची ही भावना आहे, खरं आहे, पण अंतिम निर्णय मात्र हायकमांड घेईल. लक्षात घ्या, म्हणजे अजून अंतिम निर्णय झालेला नाही असं वर्षा गायकवाड सांगत होत्या. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत सांगत होते की आम्ही थेट मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधींशी बोलू आणि यातून मार्ग काढू. पण आता संजय राऊत तर आजारी पडलेले आहेत. उद्धव ठाकरे यांचं राहुल गांधी किंवा मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी काही बोलणं झालंय असं दिसत नाही. आणि आज विजय वडेट्टीवार यांनी ही गोष्ट अधोरेखित केलेली आहे की काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती हायकमांडला सुद्धा मान्य आहे. म्हणजे ठाकरे बंधूंशी युती न करण्याचा स्थानिक कार्यकर्त्यांचा, स्थानिक कमिट्यांचा, स्थानिक कार्यकारिणीचा निर्णय हायकमांडला मान्य आहे. हायकमांडनी म्हणजे मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, सोनिया गांधी यांनी यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. विजय वडेट्टीवार यांची घोषणा अशासाठी महत्वाची आहे की आजपर्यंत स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावनेवर हायकमांडनी शिक्कामोर्तब केलेलं नव्हतं. आता हायकमांडनी सुद्धा या भावनांपुढे मान तुकवली आहे. मुंबई महापालिकेमध्ये ठाकरे बंधूंबरोबर काँग्रेस युती करणार नाही.